नमस्कार, हे पहा आपल्याला आज जांभळ्या कलरच्या कोबीचे आपण पकोडे बनवणार आहे. आपण नेहमी कसं हिरव्या कोबीचे आपण पकोडे खातो किंवा भजी खातो, पण आज मी जरा वेगळ्या टाईपची भजी बनवणार आहे. म्हणजेच कसं जांभळ्या कलरच्या कोबीची. हा कोबी तुम्हाला माहिती असेल, बाजारामध्ये सहज असा उपलब्ध होतो. तो कोबी मी चांगला स्वच्छ धुवून नंतर मिठाच्या पाण्यामध्ये घालून व्यवस्थित चांगला धुवून वगैरे आणि त्यानंतर मी असं बारीक असं बघा किती छान कापलं बघा, बारीक असं कापून घ्यायचं आपण हे बघा. आणि त्याचबरोबर इथे मी कांदाही घेतलेला आहे कट करून, हा मीडियम कांदा मी कट करून घेतलेला आहे. हे पहा, सर्वात प्रथम आपण एका बाउलमध्ये हा कोबी सर्व टाकून घेऊया. हे पहा, मी इथे 250 ग्रॅम कोबी आणलेला होता, त्यातला मी अर्धा कोबीची भाजी बनवली. अर्ध्या कोबीचंच मी तुम्हाला जर जास्त कोबीची भाजी बनवायची असेल तर तुम्ही पूर्ण बनवू शकता, पण मी अर्ध्या कोबीचीच ही भाजी बनवणार, आपलं भजी बनवणार आहे. हे बघा, हे असं बारीक कट व्यवस्थित करून घेतलेलं आहे मी. हे बघा, त्यामध्ये मी इथे कांदा घालून घेत आहे. उभा असा चिरलेला कांदा आहे, पातळ असा कांदा आपण चिरून असा बघा मोकळा करून घ्यायचा व्यवस्थित, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, त्यातच आपण असा मोकळा करून घ्यायचा कांदा, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत असेल बघा, व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा कांदा आणि दोन्ही असं व्यवस्थित मिक्स करायचं अगोदरच. त्यामध्ये बघा आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर परत आपण असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कसं मीठ टाकल्यानंतर दोन्ही असं मी त्याला कसं पाणी सुटणार आहे, त्यामुळे आपण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ते मीठ ना आपल्या कोबीला आणि कांद्याला व्यवस्थित लागलं ना मीठ आणि, तर आपली कशी चविष्ट होणार आहे भजी. कारण जर समजा मीठ कोबीला आणि कांद्याला लागलं नाही तर वरचं कवरच फक्त तेवढं हे लागेल, चांगलं लागेल आणि आतमध्ये आपल्याला टेस्ट व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे मी आता दोन ते 3 मिनटं असं रेस्ट करत ठेवत आहे, झाकण मारून 2 ते 3 मिनटं मी रेस्ट करत ठेवत आहे. हे पहा, आपण 3 मिनिटं रेस्ट करत ठेवलं होतं, ते आपण त्यामध्ये दुसरं साहित्य असं घालून घेऊया. साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, ते तुम्ही नंतर जाऊन बघा. तरी पण मी तुम्हाला इथे सांगते, 2 कट करून मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, हे बघा, जास्त तिखट नसतात. थोडीशी इथे कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरीने पण स्वाद छान येतो आपल्या पकोड्याला, भजीला. आता आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकूया, पाव चमचा आपण धना पावडर टाकूया. आता आपण इथे बघा अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो असं क्रश करून टाकायचा हाताने, म्हणजे त्याची चव छान येते आणि आपल्याला पचते ती पकोडे, आपले भजी ना ती पचते आपल्याला व्यवस्थित.
ही पहा, पाव चमचा इथे मी आमचूर पावडर टाकत आहे. याने पण आपल्या पकोड्याला छान चव येणार आहे अशी चटपटीत. हे पहा, इथे मी कॉर्नफ्लॉवर आटा घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर आटा नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. 2 चमचे मी घेतलेलं आहे, जास्त नाही घ्यायचं, 2च चमचे घेतले मी इथे. हे पहा, इथे मी बेसनचं पाऊण वाटी मोठी वाटी घेतली आहे, बेसनचं पीठ घेतले पाऊण वाटी. ते पण आपण असं ना अगोदर जास्त घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि किती भिजतं ते आपण बघायचं, कारण आपण मीठ घातल्यामुळे कसं त्याला पाणी सुटणार आहे. हे पहा, मी इथे पाऊण वाटी पीठ घेतलं होतं चण्याच्या डाळीचं, तर मला अर्धी वाटीच लागली. इथे तुमच्या कोबीवर पण अवलंबून असते, कारण तुम्ही जास्त कोबी कांदा घेतला तर तेवढं ते पीठही जास्त लागणार आहे. मी अर्धा कोबी घेतलेला आहे. ते सगळी मेजरमेंट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. हे पहा, मी गॅस चालू केला आहे. आता कढई ठेवली, कढईमध्ये मी आता तेल घालून घेते. आपण आता पकोडे तळून घेऊया. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. हे पहा, त्यामध्ये आपण एक एक पकोडा असा सोडून देऊया. त्यामध्ये बघा, मी असे सर्व पकोडे घातलेले आहेत कढईमध्ये. हे पहा, पहिल्यांदा आपण गॅस मोठा करायचा, नंतर पकोडे टाकल्यानंतर आपण लो टू मीडियम गॅस ठेवायचा, कारण आतपर्यंत चांगले आपले पकोडे शिजायला पाहिजे. हे पहा, आपण आता हे पकोडे पलटी करून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान झालेत बघा, मस्त असे. चवीलाही एवढे खूप सुंदर होतात ते, जसे आपण हिरव्या कोबीची भजी करतो ना तसेच हे होतात. कारण आपण कसे हा कोबी जास्त खात नाही, पण आपण असे काही पदार्थ वेगवेगळे केले तर मुलं पण खातील आणि सर्व घरातली मंडळी पण आपले खुश होतील. हे पहा, आपले पकोडे छानपैकी तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. हे बघा, टिश्यू पेपर ठेवलाय मी. किती छान झालेत बघा. मी सोडाही वापरला नाही, पण किती सुंदर बघा, तुम्हाला दिसतच असतील किती छान झालेत बघा, मस्तपैकी एकदम. हे पहा, आता तशीच मी दुसरी बॅच पण असंच तळून घेते कोबीचे पकोडे. हे पहा, दुसऱ्यांदा आपण टाकलेली भजी आपली तयार झालेली आहेत. आपण आता काढून घेऊया त्याच्यामध्ये डिशमध्ये. हे पहा, आपल्या जांभळ्या कलरच्या कोबीचे पकोडे तयार झालेले आहेत. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, तरच तुम्हाला सर्व इत्यंभूत माहिती मिळणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट्स पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.